निपाणी-देवगड राज्यमार्गावरील राधानगरी तालुक्यातील फेजिवडे ते दाजीपूरपर्यंत छोट्या पुलांची डागडुजी व्यवस्थित न केल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा तालुका अध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या राज्यमार्गाचे काम सध्या पूर्णत्वाकडे आहे. फेजिवडे शेळबांबर येथील पुलांचे रुंदीकरण झाले नाही, परिणामी येथे अपघात होत आहेत. या राज्यमार्गाचे योग्यरीतीने काम करावे यासाठी मनसेने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
दर आठवड्यातनं एक अपघाताची गाडी या रस्त्यानं दोन्ही करून गेल्या आपण बघतोय. एवढं असताना सुद्धा PWDच्या हक्केच्या अंतरावर असणारे हे पूल असताना सुद्धा या ठिकाणी या पुलाची डागडुजी किंवा नवीन पूल केलं गेलं नाही. याचं कारण काय समजत नाही, कारण याच्यावरचं पैसे तर उचलायला दिसतात. या ठिकाणी हा एवढा अपघाताचा आणि पूर्णपणे आडवळण्याचे रस्ता असताना या ठिकाणी पांढरे पट्टी मारलेले नाहीत. कॅटाईचे जे काही इंडिकेटर असतात ते सुद्धा या ठिकाणी PWD लावलेले नाहीत. दररोज नेमकं या अपघात घडण्यापाठीमागं एवढं हे असताना सुद्धा PWD दुर्लक्ष का करत आहे? प्रत्येक वेळी एखादा जीव जावा असं PWDला वाटतंय का? शासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, PWDच्या अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आणि हे जे पूल अपुऱ्या परिस्थिती आहेत त्या ठिकाणची डागडुजी की त्या ठिकाणी डांबरीकरण RCCकरण करून त्या ठिकाणचे सर्व पूल पूर्णपणे चांगल्या पद्धतीचे करणे गरजेचं आहे. नाहीतर महाराष्ट्र निर्माण सेना रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही.
यावेळी राहुल कुंभार, जगदीश पाटील, प्रशांत सनदी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.